तालुक्यातील धोंडवीरनगर येथील अग्रगण्य अशी श्रीनाम फाउंडेशनने विविध सामाजिक उपक्रमात आपला सहभाग नोंदवून आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. रविवार दिनांक चार सप्टेंबर रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास रुग्णालयाच्या रुग्णांसाठी औषधे स्टोअर्स करण्यासाठी सुमारे दहा नग कॅरेट जाळी व दोन रॅक भेट म्हणून देण्यात आल्या. तालुक्यातील धोंडवीरनगर येथील श्रीनाम फाउंडेशन ही नेहमी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात अग्रक्रमाने सहभाग नोंदवत असून तालुका परिसर हरित करण्यासाठी फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपणासाठी विविध झाडे, बी बियाणे, नाविन्यपूर्ण वृक्षांची रोपे उपलब्ध करून देत वृक्षप्रेमींना ती वाटप करत असतात. श्रीनाम फाउंडेशनच्या वतीने सिन्नर तालुक्यातील रुग्णांच्या सेवेत नेहमी पुढाकार घेणाऱ्या लोकसहभागातून उभी राहिलेली ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील औषध प्रशासन विभागास औषधे ठेवण्यासाठी सुमारे दहा कॅरेट जाळी व दोन रॅक उपलब्ध करून देत ती रुग्णालयास भेट म्हणून देण्यात आली. रुग्णालयाच्या वतीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निर्मला पवार यांनी ती स्वीकारली असून यावेळी त्यांच्या समवेत रुग्णालय स्टाफमधील संकल्प भालेराव, गौरव पवार, सविता जाधव, बागले सिस्टर व स्टाफ उपस्थित होते. कॅरेट जाळी व रॅक भेट दिल्याबद्दल रुग्णालयाच्या वतीने डॉक्टर निर्मला पवार यांनी श्रीनाम फाउंडेशनचे अध्यक्ष भरत श्रीराम सोनवणे, उपाध्यक्ष रतन बबन सोनवणे, सदस्य सचिन शिवाजी सोनवणे, सागर जयराम सोनवणे, गणेश नामदेव मुरकुटे, शरद विलास शिरसाट, रामा किसन लोंढे, ज्ञानेश्वर भिवाजी सोनवणे, संगम पवार आदींचा गुलाबपुष्प देऊन स्वागत करून आभार मानले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
ठिकाणी ग्रामीण रुग्णालय सिन्नर या ठिकाणी श्रीनाम फाउंडेशन अंतर्गत दोन रॅक आणि दहा कॅरेट मेडिसिन ठेवण्यासाठी देण्यात आलेलं आहे. याच्या आधी इथं कर्मचारी आपले रामा लोंढे हे एक दिवस बोलले की आम्हाला मेडिसिन ठेवण्यासाठी असं असं आवश्यकता आहे. तर मग आमच्या श्रीनाम फाउंडेशनचे अध्यक्ष भारत सोनवणे यांना मी म्हणलं की या दवाखान्याला अशी अशी गरज आहे. तर ते म्हणे ठीक आहे, आपण आपल्या फाउंडेशन अंतर्गत त्यांना या गोष्टी देऊ. आणि मग या ठिकाणी आज या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी निर्मला पवार तसेच रामा लोंढे, संद संकल्प भालेराव यांच्या उपस्थित या ठिकाणी आम्ही या सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहे. धन्यवाद.
आताच आपण बघितलं की श्रीनाम फाउंडेशनतर्फे आपल्याला ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे मेडिसिन ठेवण्यासाठी दोन रॅक आणि दहा कॅरेट या संस्थेमार्फत डोनेशनच्या रूपामध्ये दिलेले आहे. आपण बघतो की सिन्नर ग्रामीण रुग्णालय सुरू झाल्यापासूनच सिन्नरमधील सर्व नागरिकांनी वेळोवेळी हॉस्पिटलला ज्या काही गरजेच्या वस्तू आहे त्या कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला मदतीच्या रूपामध्ये दिलेले आहे. आणि आत्ताच धोंडवीर नगरचे जे काही श्रीनाम फाउंडेशन आहे त्यांच्या सदस्यांनी हे पुढाकार घेऊन आपल्याला आज या वस्तू येथे मदत रूपात दिलेल्या आहे. त्याबद्दल आपल्या हॉस्पिटलच्या वतीने आणि सर्व आपल्या स्टाफच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि या निमित्त येथे श्रीनाम फाउंडेशनचे जे काही अध्यक्ष आहेत श्री भारत सोनवणे, तसेच उपाध्यक्ष श्री रतनदादा सोनवणे आणि सदस्य सचिन सोनवणे, रामा लोंढे, शरद शिरसाट आणि गणेश मुरकुटे साहेब हे सगळे उपस्थित आहेत. आणि अशाच पद्धतीने आपल्या हातून पुढे समाजसेवा व्हावी आणि आमच्या ग्रामीण रुग्णालयाला इथल्या रुग्णांना आणि स्टाफला सहकार्य मिळावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.